Friends, welcome back my YouTube channel.
अगं चिऊ, थांबा थांबा, मी व्हिडिओ काढायला.
तर आम्ही जात होतो कपडे शॉपिंग करायला, कारण की माझ्या देराचं लग्न आहे, त्याच्यासाठी आम्ही कपडे शॉपिंग करायला जाता जाता आम्ही इथं गार्डनला उतरलो माझ्या मुलाला जराशी खेळण्यासाठी. तर बघा, आम्ही गार्डनला आलेलो आहोत. आता इथं थोडंसं त्याला खेळवायचं वगैरे, मग नंतर कपडे आणायला जायचं. माझ्या आईचं आहेर. हे दोघं बापलेकं बघा. बाप बेटे ये दोनों. कपडे सेम, पॅन्ट सेम. तर हॅलो गाईज, तर बघा माझी एक्सरसाइज चालू आहे उन्हामध्ये. खूप ऊन लागत आहे. खूपच मजा येईल करत.
चला, बाय बाय. तसं तसं नाही ते.
करत आहोत. हॅलो फ्रेंड्स, तर बघा आम्ही एक्सरसाइज करत आहोत खूप उन्हामध्ये. असं एक्सरसाइज, अशी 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 अशी. बंद करा.
काय त्या टांगात ताकद नाही एवढा. मार की एक दिवस मार.
आता आताची वाट लागली ना देवा.
खालून मार की.
तर मित्रांनो, व्यायाम खूप महागात पडला, माझा हात दुखून आला. हा हात दुखायला माझा खूप.
अरे वा, अरे वा, पैलवान. वा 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 रे बबर शेर.
सुविधा इथं व्यायामच्या.
हां, लोट, जोरची लोट की तर जोरची अजून लोट लोट. सगळं हात पुढे कर लागतात. हां, लोट लोट. हा, वा रे वा. हां, लोट ना.
बात नाही ना.
वच्ची बात नाही. पाय वरी असं करून हे करावं लागतं ते.
तर मित्रांनो, लई जड आहे.
बदल बदल बदल.
पण बसलेला आहे बघा. वा, चलो जोर लगा, चलो लगा. इथं सगळ्या सुविधा आहेत व्यायामच्या.